छत्रपती श्री शिवाजी महाराज, महाराष्ट्रातल्या कणाकणामध्ये वसलेलं हे नाव ज्याच्यामुळे महाराष्ट्राचं अस्तित्व, अस्मिता आणि स्वाभिमान आज तागायत जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्ताने आज आपण महाराजांच्या काही अशा ओळखी, काही अशा अनोळखी बाजू एक्सप्लोअर करणार आहोत ज्या युजली आपल्याला जास्त सांगितल्या जात नाहीत किंवा आपल्या वाचनात येत नाहीत. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतल्यावर प्रामुख्याने आपल्याला तीनच गोष्टी सांगितल्या जातात किंवा तीनच गोष्टी आपल्याला आठवतात. सगळ्यात पहिली अर्थातच अफजल खानाचा कोथळा काढून त्याला जिवंत फाडणं असो किंवा शाहिस्ते खानाची बोटं तोडणं असो, आणि मग आग्र्याहून सुटका असेल किंवा पावनखिंड असेल किंवा मिर्झा राजा जयसिंगचा पुरंदरचा तह आणि त्यानंतर महाराजांचा एकूण संघर्ष असेल किंवा छत्रपतींचा राज्याभिषेक असेल. पण या सगळ्या काही प्रमुख घटना ज्या अर्थातच महत्त्वाच्या आहेत, पण मला भावलेले छत्रपती शिवाजी महाराज अनेक अंगांनी आपल्याला आज आपल्या व्हिडिओमधून समजून घ्यायचे आहेत. नमस्कार, मी नीरज आणि आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सगळ्यात पहिलं, आपल्या आईला म्हणजेच जिजाऊ मा साहेबांना सती जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एक समाजसुधारक देखील होते. जेव्हा छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले यांचं होद्देगिरीच्या जंगलामध्ये निधन झालं, त्यावेळी साधारणतः हिंदू धर्मामध्ये आपल्या पतीच्या निधनानंतर पत्नीनेही त्याच्यासोबत सती जाण्याची प्रथा होती. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी ही प्रथा थांबवली, आपल्या जिजाऊ मा साहेबांना सती जाण्यापासून रोखलं आणि एक खूप महत्त्वाची समाजसुधारणा त्या काळी जेव्हा मध्ययुगामध्ये हिंदू धर्मावरती काही धर्मव्यवस्थेचा खूप पगडा होता, त्या काळात या प्रथेला मोडून काढणं हे छत्रपती शिवरायांनी करून दाखवलं. आणि म्हणूनच सामाजिक क्रांती करणारे छत्रपती शिवराय ही देखील त्यांची एक महत्त्वाची बाजू होती. दुसरी म्हणजे छत्रपती शिवराय हे लोकपालक राजे होते. म्हणजेच आज्ञापत्रामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा कोणीही आपल्या सैनिकांनी, मावळ्यांनी हात लावता कामा नये. कारण पूर्वीच्या काळी मोगलाई असेल किंवा आदिलशाही असेल, निजामशाही असेल, कुतुबशाही असेल, या ज्या परकीय सत्ता होत्या त्या लोकांच्या पिकांमध्ये आपलं सैन्य घालायच्या. शेतकऱ्याने वर्षभर राबून कमवलेलं, उगवलेलं पीक हे ते नष्ट करायचे. किंबहुना त्याच्याकडचं जनावर असेल किंवा त्याचं जे काय पैसा अडका पै पैसा जे काय असेल ते सगळं लुबाडून नेलं जायचं. आणि जेव्हा छत्रपती शिवरायांचं शासन, छत्रपती शासन या महाराष्ट्रामध्ये आलं, स्वराज्य उभं राहिलं, तेव्हा त्यांनी आपल्या सरदारांना, सर्व मावळ्यांना सक्त ताकीद दिली की तुम्ही जरीही राज्याचे सैनिक असाल तरीसुद्धा रयतेकडून जे काही घ्यायचं ते घ्या, मात्र त्याचं दाम त्यांना नक्की द्या, त्यांना त्याचा रोख स्वरूपात मोबदला द्या. काहीही करून त्यांच्याकडून फुकटात किंवा जबरदस्तीनं काहीही वसूल करायचं नाही. आणि म्हणूनच रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये हा ऐतिहासिक आदेश देणारे छत्रपती शिवराय हे लोकपालक राजे होते. त्याच्यानंतरची तिसरी महत्त्वाची बाजू म्हणजेच आज आपण जिथे बघतो की शेतकरी आत्महत्या होत आहेत, त्या काळी सुद्धा अशी परिस्थिती होती. पण आज कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या होत आहेत, तर त्या काळी जास्तीच्या शेतसाऱ्यामुळे म्हणजेच टॅक्सची एक पद्धत जी मध्ययुगामध्ये इतर सुलतानांनी ठेवली असेल किंवा बाकीच्या शाह्यांनी ठेवली असेल, तर त्या सगळ्यामध्ये आपली शेती जेवढी आहे तेवढीच जमीन मोजून त्याप्रमाणेच सरसकटीकरण न करता, म्हणजेच समजा एखाद्याची एक एकर शेती आहे आणि एखाद्याची दहा एकर शेती आहे, तर दहा एकर शेतीवाल्याकडून जितका टॅक्स घेतला जायचा तेवढाच एक एकरवाल्याकडून सुद्धा घेतला जायचा. म्हणजेच छोट्या शेतकऱ्यांचं यात मरण होतं. मात्र छत्रपती शिवरायांनी सगळ्यात आधी हाताच्या तलवारीबरोबरच पट्टी घेऊन जमिनीची नोंद करायला सुरुवात केली आणि ती नोंद ठेवून जितकी जमीन त्याच्याच प्रमाणात टॅक्स म्हणजेच शेतसारा घेऊन रयतेला सुखी करणारे छत्रपती शिवराय हे एक उत्तम प्रशासक देखील होते. छत्रपती शिवरायांनी रामचंद्रपंत अमात्य यांना लिहिलेल्या आज्ञापत्रामध्ये पर्यावरण रक्षणाचा सुद्धा खूप महत्त्वाचा मंत्र छत्रपतींनी दिलेला आहे. त्या आज्ञापत्रात ते म्हणतात की विनाकारण आणि विना मोबदला झाडं तोडल्यास नवीन झाड लावून ते झाड जगवून मोठं करण्याची शिक्षा छत्रपतींनी आपल्या अनेक लोकांना सुनावली होती. असं म्हणतात की त्या आज्ञापत्रामध्ये त्यांनी सांगितलं की जी जुनी झालेली झाडं असतील किंवा जीर्ण झालेली झाडं असतील, त्या झाडाचे मालक जे असतील, जे शेतकरी असतील, त्यांना त्या झाडाचा मोबदला द्या, त्याच्याकडून त्याची परवानगी घ्या आणि मगच ते झाड जळकामासाठी किंवा तुमच्या इतर कामासाठी वापरा. मात्र काहीही झालं तरी आंबा, फणस, जांभूळ अशी जी फळझाडं आहेत किंवा महत्त्वाची झाडं आहेत जी अजूनही चांगल्या अवस्थेत आहेत, ती काहीही करून परस्पर त्या शेती मालकाच्या मर्जीशिवाय आणि फार गरज असल्याशिवाय अजिबात तोडू नका. जर का ती झाडं तोडली गेली तर मात्र तुम्ही त्याच्या बदल्यात नवीन झाड लावायचं आणि ते जगवून देखील दाखवायचं, अशा शिक्षेची तरतूद छत्रपतींनी आपल्या शासनामध्ये केली होती. आणि म्हणूनच छत्रपती हे पर्यावरण रक्षक राजे देखील होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये अनेक अंधश्रद्धांचा पगडा त्या काळी खूप कट्टर पद्धतीने सुरू होता. उदाहरणच घ्यायचं झालं तर समुद्र ओलांडल्याने एखादा माणूस बाटतो किंवा हिंदू धर्म हा त्याचा खराब झाला, आता तो हिंदू राहिला नाही, अशा अंधश्रद्धा खूप होत्या. मात्र समुद्र प्रवासाच्या या हिंदू धर्मात बंदी असलेल्या प्रथेला विरोध केला आणि भारतातलं मध्ययुगातलं पहिलं आरमार आणि आधुनिक नौदलाचा पाया हा छत्रपती शिवरायांनी रचला.
पुढे जो घडला तो इतिहास होता. म्हणजेच कान्होजी आंग्रे, सरखेल कान्होजी आंग्रे यांनी ज्या पद्धतीने सिद्दी असतील, पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील, मोगलांची गलबत असतील यांच्या नाकीनऊ आणलं आणि मराठ्यांचं हे नौदल चारही शायांना, पाच शायांना कसं भारी पडलं याची दखल इतिहासाने घेतली. आणि म्हणूनच स्वतःच्या धर्माची चिकित्सा करून त्याच्यात योग्य ती सुधारणा करून अंधश्रद्धांना बाजूला ठेवून प्रॅक्टिकली ज्यावेळी मध्ययुगात आपल्या धार्मिक गोष्टी, धार्मिक पगडा बाजूला ठेवून राज्यासाठी काय महत्त्वाचं आहे याचं ॲनालिसिस करून त्या पद्धतीनं धर्मसुधारणा करणारे एक स्वधर्म चिकित्सक आणि सुधारणावादी राजे म्हणजेच छत्रपती शिवराय देखील होते. अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणं ही आणखी एक महत्त्वाची बाजू छत्रपतींबाबत सांगता येईल. म्हणजेच आता बघा ना, अमावस्येच्या रात्रीबद्दल आपल्या कितीतरी भ्रामक संकल्पना आपल्या डोक्यात असतात. आपण बऱ्याचदा अमावस्येच्या रात्री लवकर घरी गेलं पाहिजे. लहानपणापासून आपण भूताच्या गोष्टी ऐकतो त्यासुद्धा बऱ्याचदा अमावस्येच्या रात्रीच्या घडलेल्या असतात. मात्र साडेतीनशे वर्षांपूर्वीसुद्धा अजिबात कुठल्याही लढाईसाठी मुहूर्त न बघता, कारण त्यावेळी अशी प्रथा होती की लढाई जिंकायची असेल तर सैन्य हे चांगल्या मुहूर्तावर निघालं पाहिजे. मात्र महाराजांनी मुहूर्त देखील न पाहता सगळ्यात जास्त अशुभ मानल्या गेलेल्या अमावस्येच्या रात्रीच सगळ्या लढाया करून त्या सर्वच्या सर्व लढाया जिंकल्या आणि समाजाला आणि इतिहासालाही, आपल्या हिंदू धर्मालाही अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे हे सुधारणावादी चिकित्सक राजे हे आपले छत्रपती होते. छत्रपती शिवरायांबाबत आणखी एक महत्त्वाची आणि दखल घेण्याजोगी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवराय एक उत्तम टाउन प्लॅनर होते. म्हणजे साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवरायांनी सुरू केलेली शिवकालीन पाणी साठवणाची व्यवस्था ही आजही तितकीच प्रभावी ठरते. म्हणजे जलतज्ज्ञसुद्धा आपल्याला छत्रपतींना म्हणता येईल, कारण त्या काळी ज्या वर्षी पाऊस झाला नाही त्यावेळी पिकांची नासाडी तर सोडाच, पिकं यायचीसुद्धा अनेकदा दाणादाण उडायची, लोकांना प्यायला पाणी नसायचं. अशा काळात छोटे बंधारे असतील किंवा तळं खोदणं असेल, नवीन विहिरी खणणं असेल, अशा पद्धतीने राज्याला कशा पद्धतीने हा पाण्याचा पुरवठा कायम राहील, पाणवठे जिवंत राहतील, अशा पद्धतीनं उत्तम नियोजन करणारे आणि उत्तम टाउन प्लॅनर असणारे छत्रपती शिवराय हे नक्कीच तत्कालीन आणि आजच्या देखील कित्येक राजा महाराजांपेक्षा उजवे आणि वेगळे देखील ठरतात. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंजिनिअरिंगचा उत्तम सेन्स असलेले राजे हे छत्रपती शिवराय म्हणून ओळखले जातात. साडेतीनशे वर्षांपूर्वी दळणवळणाचं कुठलंही साधन नसताना, आजच्यासारखं इंटरनेट नसताना, किंबहुना सोयी सुविधा नसताना देखील आज कित्येक वर्ष झाली तरीसुद्धा शंभराहून अधिक असे अभेद्य गड किल्ले आहेत ज्यांचे निर्माते असलेले उत्तम अभियंते म्हणजेच इंजिनियर असलेले छत्रपती शिवराय हेच आहेत.
महाराजांनी बांधलेल्या कित्येक वास्तू ज्या इतिहासाच्या अनेक पानांमध्ये बऱ्याचशा संपून जातात, मात्र जे छत्रपतींनी बांधलेलं आहे, मग तो रायगड असो, राजगड असो किंवा स्वराज्यात महाराजांच्या हस्ते महाराजांच्या देखरेखीखाली बांधले गेलेले सगळे किल्ले आजही चांगल्या अवस्थेत आहेत. आणि हेच एका उत्तम इंजिनिअरिंगचं, एका द्रष्ट्या राज्यकर्त्याचं एक योगदान म्हणावं लागेल. आणि म्हणूनच एक उत्तम आणि उत्कृष्ट इंजिनियर म्हणून छत्रपती शिवरायांची ही एक बाजू म्हणता येईल. छत्रपती शिवरायांबद्दलची आणखी एक गोष्ट म्हणजे छत्रपती शिवराय हे स्त्रियांचा सन्मान करणारे आणि मातृभक्त असे एक राजे होऊन गेले. आज जिथे आपल्याला महिलांवरती वाढते अत्याचार दिसत आहेत, अनेकदा आपल्या लोकांना आपण पाहतो की रोज पेपरमध्ये कुठल्या ना कुठल्या ठिकाणी तरी एखाद्या महिलेवर अत्याचार झाल्याच्या बातम्या येत आहेत आणि कुठेतरी त्याला शिक्षा व्हायलाही खूप उशीर लागताना जिथे आपण बघतो, तिथे मात्र परस्त्रीला माते समान मानणारे हे छत्रपती शिवराय हे त्या काळचे राजे, त्या काळच्या नव्हे तर आजच्या युगात देखील खूप वेगळे ठरताना दिसतात. म्हणजे उदाहरणं देखील द्यायचं झालं तर जेव्हा कल्याणच्या सुभेदाराच्या लढाईमध्ये त्याची सून मराठ्यांच्या हाती सापडली तेव्हा तिला छत्रपतींसमोर उभं केलं असं काही म्हणतात. अनेक कागदपत्रांमध्ये असतील किंवा अनेक दंतकथांमधून असे उल्लेख आहेत की जेव्हा छत्रपतींसमोर त्या स्त्रीला आणलं गेलं तेव्हा ती स्त्री घाबरत होती की आता आपलं काय होणार, कारण तत्कालीन पातशाह्यांमध्ये स्त्रियांना गुलाम करण्याची सवय होती. मात्र छत्रपतींनी तिला चोळी बांगडी खणा नारळाने तिची ओटी भरून तिला सन्मानाने तिच्या सासऱ्याकडे म्हणजेच त्या सुभेदाराकडे, सरदारकडे पाठवून द्यायची व्यवस्था केली. आणि इतकंच नव्हे तर त्या सुंदर स्त्रीला छत्रपती असे म्हणाले देखील की तुम्ही इतक्या सुंदर आहात, जर का तुम्ही आमच्या आई असता तर आम्ही सुद्धा तुमच्या इतके सुंदर जन्माला आलो असतो. हे ऐकून त्या स्त्रीचा छत्रपतींबद्दलचा आदर हा शंभर पटींनी नक्कीच वाढला असेल. छत्रपतींनी स्त्रियांच्या सन्मानाच्या रक्षणासाठी अशी अनेक कामं केलेली आहेत आणि त्यातलंच पूर्ण जगामध्ये छत्रपतींना उच्च मूल्यव्यवस्था जपणारा राजा म्हणून देखील ओळखलं जातं. सबंध विश्वाच्या इतिहासात फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे आहेत ज्यांच्या दरबारामध्ये मनोरंजनासाठी का होईना कधीही एकदा सुद्धा एकही स्त्री नाचवली गेली नाही की मद्याचे म्हणजेच दारूचे प्याले सुद्धा रिचवले गेले नाहीत. छत्रपतींच्या दरबारामध्ये, छत्रपतींच्या एकूणच आयुष्यामध्ये आपण पाहिलं तर मद्य म्हणजेच दारू आणि परस्त्री ह्या दोन्ही गोष्टी निषिद्ध दिसतात. आणि म्हणूनच जो राजा इतकी उच्च मूल्यव्यवस्था जपतो, आज त्या राजाचं स्वराज्य देखील त्याच मूल्यांवरती चालताना दिसतं. आणि म्हणूनच जगाच्या इतिहासात छत्रपती शिवराय हे एकमेव राजे आहेत ज्यांच्या दरबारात कधीही नाच गाण्यासाठी कुठल्याही स्त्रीला नाचवले गेलं नाही. आणि म्हणूनच विश्ववंद्य हे आपले छत्रपती शिवाजी महाराज ठरतात. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराज हे लोकराजे होते, कारण ते जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन सुखी जनतेचं स्वप्न पाहायचे आणि हीच खऱ्या अर्थाने शिवशाही होती. छत्रपती शिवरायांना त्यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा करत असताना आपल्या सर्वांना छत्रपतींच्या आणखी कुठल्या अशा गोष्टी आहेत, कुठल्या अशा बाजू आहेत ज्या आणखी एक्सप्लोअर कराव्याशा वाटतात, अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या भावना आहेत ज्या आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त कराव्याशा वाटतात, त्या आपण नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवप्रेमींपर्यंत शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. जय शिवराय.